हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. हर हर महादेव, जय श्रीकृष्ण, राधे राधे. बघूया आजच्या रीडिंगचा विषय आहे कोणाच्या कुकर्माचा घडा भरतोय लवकरच. आणि काय सांगताय श्रीकृष्ण महादेव, काय सांगतायत की कोणाच्या कुकर्माचा घडा भरत आलाय. अगदी घड्यावर घडे घड्यावर घडे असे भरत भरत गेलेत, पण शेवटी कसं असते, आपण केलेल्या कर्माचं फळ हे आपल्यालाच मिळते, ते कारण दुसरं भोगायला येत नाही. जोपर्यंत परमेश्वर असे अंधारात ठेवत असतात की हां चल तुलाच करायचं आहे नाही तिथपर्यंत तू कर, पण एक ना एक दिवस प्रत्येकाच्या चांगल्या आणि वाईट जसं जे काही कर्म आहे त्या कर्माचा घडा हा भरतोच. तसं कोणाच्या कुकर्माचा आता घडा भरतोय लवकरच, कोणाच्या चांगल्या कर्माचा तर झालेलाच आहे. हे जेव्हा कुकर्माचा ज्याच्या एखाद्याचा घडा भरतोय तेव्हा त्या एखादी अशी सोल असते की ज्याच्या कुकर्मामुळे त्या सोलला इतका म्हणजे भयानक त्रास झालेला असतो किंवा खूप त्याचे सगळे ते हे दूषित झालेले असतात. त्याच्या कर्मामुळे इतरांचेही सगळे आयुष्य लाईफ दूषित झालेले असतात. तर अशी कुठली सोल आहे किंवा कोण आहे असं ज्याच्या कुकर्माचे घडा भरतोय, तर काय आहे, कोणी कुणाला किती त्रास दिलाय किंवा कसला त्रास दिलाय किंवा काय झाले, तुम्ही काय अनुभवलाय, तुम्ही काय भोगलाय, हे परमेश्वराच्या नजरेतून किंवा त्यांच्या दृष्टी ह्याच्यातून नाहीच निसटलेलं. आणि कुठंच कुठलीही गोष्ट अशी बाजूला राहत नाही की परमेश्वराच्या नजरेतून ती जाईल. तर तुम्हाला आता जो वेळ आहे, जी वेळ येते तुमच्या आयुष्यात, ती तुम्हाला न्याय देणारी आहे. तुमच्या बाबतीत अन्याय घडला आहे हे परमेश्वरालाही मान्य आहे, पण ते तुमच्या आयुष्यात होणं हे सुद्धा हे होतं, कारण ते झाल्याशिवाय तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी काही घडणार नाही. तुम्ही सुद्धा तुमच्या न्यायासाठी, तुमच्या खऱ्यासाठी तुम्ही पुरे पडणार नाही, तुम्ही उतरणार नाही. तर हे खरं जे काय आहे ते बाहेर येते. आणि आता तुम्ही, मला वाटते मी मागच्या रीडिंगमध्ये काहीतरी सांगितलेलं, फक्त बघायचं आहे, तुम्ही बघायचं आहे, तुम्ही फक्त ऑब्झर्व करायचं आहे काय होते. कारण तुमचा जिथं जिथं तुम्हाला त्रास देण्यात आला किंवा तुम्हाला एकदम हे करण्यात आलं, निग्लेक्ट करण्यात आलं, तुम्हाला बाजूला सारण्यात आलं सगळ्या गोष्टीतून, तर तिथं किंवा तुम्हाला चुकीचं ठरवण्यात आलं. आता मला इथं सगळ्या गोष्टी दिसते, म्हणजे तुमचं सगळं फायनान्शियल हे असू दे, तुमचे प्रॉपर्टी असू दे, तुमचं चारित्र्य असू दे किंवा अजून सगळ्याही गोष्टी, त्यात तुम्हाला कुठंतरी हे केलं गेले, तर त्या सगळ्या ह्याचा न्याय होण्याची ही वेळ आली आणि न्याय होणार आणि न्याय करतायत श्री पांडुरंग, न्याय करतायत. तर बघूया कोणाच्या कुकर्माचा घडा भरतोय लवकरच. Thank you, thank you, thank you so much Mahadev. बघूया कोणाच्या कुकर्मा भरतोय.
Thank you so much. मी तुम्हाला काय म्हणलं, कोणाच्या कुकर्माचा घडा भरण्याचीच ही वेळ आली आणि अगदी परमेश्वर, universe, brahmand हे सगळं तुम्हाला ओरडून ओरडून सांगते की हा तुम्हाला न्याय मिळण्याची वेळ आली, तुम्हाला न्याय मिळण्याची वेळ आली. कारण ही वेळ ही आयुष्यातली ज्याच्यासाठी तुम्ही इतकं स्ट्रगल नव्हे, तुमच्या आयुष्यात असा काही काळ आला आहे किंवा अशी वेळ आली आहे की जिथं तुम्हाला म्हणजे सोडताही येत नव्हतं, करताही येत नव्हतं. असं त्यावेळी वाटलं असेल की हां ठीक आहे, म्हणजे ह्या जमिनीत गडून जावं इतकं अन्याय आणि इतकं हे तुम्हाला सहन करायला लागले. आणि म्हणूनच तुम्हाला असं वाटते की बऱ्याच वेळेला तुम्हाला असं हे झाले, खरं काय आहे म्हणजे सत्य खरं काय आहे ह्याच्यावर कधी विश्वासच तुमचा ह्या सगळ्या गोष्टीमुळं कमी झालेला होता. ह्या सगळ्या गोष्टीमुळं जे तुमच्यावर झालेला अन्याय आहे, तुमच्यावर झालेले जे तुम्हाला झालेला जो त्रास आहे त्याच्यामुळं तुम्हाला खरं तर म्हणजे जे खरं आहे ते सुद्धा बोलण्यासाठी किंवा करण्यासाठी तुमचं धाडस होत नव्हतं, तुम्हाला त्रास होत होता त्याचा. तर ह्या सगळ्या गोष्टीतून ते परमेश्वर तुम्हाला न्याय देत आहेत, पांडुरंग तुम्हाला न्याय देत आहेत की ज्याने कोणी तुमच्या आयुष्यात ह्या सगळ्या गोष्टी घडवल्या, तुमच्या साधेपणाचा, तुमच्या खरेपणाचा, तुमच्या प्रामाणिकपणाचा सत्वपरीक्षा घेण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही तुमच्या ह्या सत्वपरीक्षेमध्ये, तुम्ही तुमच्या ह्या स्ट्रगलमध्ये आणि तुमच्या ह्या सगळ्या जर्नीमध्ये तुम्ही तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास अजिबात ढळू दिलेला नाही आहे. म्हणूनच एक अशी व्यक्ती किंवा असे एक हे तुमच्या आयुष्यात आणि परमेश्वर असं हे करते की तुम्हाला जिथं अन्याय झालाय ना तिथं तिथं अशा सोल तुम्हाला मिळतील की तिथं तुम्हाला तो न्याय मिळणार, न्याय मिळणार. आणि ती वेळ आली तुम्हाला जजमेंट. तुम्ही हाक मारले, परमेश्वराला हाक मारल्या, आतुरतेनं मारल्या आणि अगदी म्हणजे स्वतःचं हे विसरून बेभान होऊन तुम्ही परमेश्वराला हाक मारली, न्याय मागितलाय तुम्ही. अन्याय जरी कोणी केला तरी सगळ्यांना तुम्ही माफ करून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये तुम्ही तुमच्या रोवर पुढं चाललाय. पण ज्यांनी तुम्ही जरी विसरला असला, तुम्ही माफ केला असला तरी परमेश्वराच्या हातात त्यांची ती कुकर्माच्या घडा ज्यांनी भरलाय, त्यांनी स्वतःने भरलाय त्यांच्या कर्माने, तर तो घडा भरायची वेळ आल्या आणि त्यांना तो न्याय मिळणार आहे. Thank you so much. प्रत्येकाच्या सुकर्माचा आणि कुकर्माचा घडा भरतच असतो. फक्त माणसाने इतकं इतकं पण आपल्या, म्हणून श्रीकृष्ण नेहमी सांगतात आपल्या, तुम्ही तुमच्या कर्मावर लक्ष ठेवा. माझ्या सगळ्या सोल, म्हणजे ही जी सोल फॅमिली आहे जी कनेक्टेड आहे या स्पिरिच्युअल जर्नीशी, ह्या चॅनलशी सगळे जे कनेक्टेड आहे ते खूप पॉझिटिव्ह आणि खूप स्पिरिच्युअल आणि खूप हे सोल आहेत त्या. आणि इथं ह्या अशा अशा काही सोल आहेत ज्यांनी त्यांना त्रास दिलेला आहे, त्यांच्या चुकीच्या वर्तनामुळं किंवा त्यांच्या चुकीच्या डिसिजनमुळं असेल, त्यांच्या निर्णय क्षमता कमी असल्यामुळे असेल, किंवा त्यांना स्वतःला एक स्वार्थीपणा, स्वतःला त्यांना मी किती हुशार आहे किंवा शहाणा आहे, किंवा तुम्हाला कमी लेखण्याच्या नादात, तुम्हाला बाजूला ढकलण्याच्या नादात, तुम्हाला वाईट करण्याच्या नादात त्यांनी त्यांच्या कुकर्माचा इतका मोठं हे करून ठेवलं आहे की नाही, ते त्यांना आता निस्तरताना हे होईल. तर हा न्याय तुम्हाला मिळणार आहे आणि हा तुमच्या आयुष्यात न्याय होणार आहे. Thank you, thank you so much. Queen of cups. मी काय म्हणले, कोणाच्या कुकर्माचा घडा भरतोय आणि हा कप तुम्हाला येतोय ज्यांनी तुम्हाला ह्याच्यापासून दूर ठेवलं. हा कप मिळवण्यासाठी तुम्ही नाही काय केलंय, तुम्हाला पारितोषिक मिळावं, तुम्हाला सगळ्यांनी शाबासकी द्यावी, तुम्हाला सगळ्यांनी कौतुक करावं म्हणून तुम्ही काय केलेलं नाही आहे. तुम्हाला तुमचं कर्तव्य, तुमचं जे काय तुम्ही करताय त्यात तुमचं कर्तव्य आहे. जे काम तुम्ही करताय, ज्या ह्याच्यामध्ये तुम्ही आहात तिथे ते तुमचे 100% तुम्ही दिलेले आहेत. त्यात फक्त जे सगळे माझे आहेत त्या माझ्या सगळ्यांचं चांगलं व्हावं हा हेतू तुमचा होता. पण तरीही फक्त ह्या कपच्या नादात किंवा ह्या शाबासकीच्या आणि तुमच्यावर जेलस फील करून तुम्हाला इतका त्रास देण्याचा किंवा तुम्हाला कसल्या तरी तुम्ही न केलेल्या चुकांमध्ये तुम्हाला अडकवण्याचा आणि तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न अशा इतक्या सोलनी केलेला आहे, इतक्या लोकांनी केला आहे की त्यातनं तुम्हाला अगदी परमेश्वरानं आणि तुमची स्वतःवरची जी जिद्द आहे, तुमची जी जिद्द आहे, तुमचा जो कॉन्फिडन्स आहे, स्वतःवर जो आत्मविश्वास तुमचा खंबीर आहे, त्यामुळं तुम्ही त्या सगळ्यातनं बाहेर पडलाय. कारण तुमचा परमेश्वरावर विश्वास आहे की नाही आहे, मला हा कप नाही, मला हा कप नाही मिळवायचा आहे, पण मला माझे जे सगळं हे आहे, माझं जे काम आहे, मी जे काय करतोय त्यात सगळे यशस्वी व्हायला पाहिजे, सगळं चांगलं व्हायला पाहिजे, सगळे चांगले असायला पाहिजे. आणि खूप प्रामाणिकपणे तुम्ही दुसऱ्यांवर विश्वास ठेवला, सगळ्यांवर माया केली, प्रेम केले, पण त्याचा सगळ्याचा तुमचा गैरफायदा घेण्यात आला आहे. त्या सगळ्याचा तुम्हाला गैरफायदा घेऊन तुम्हाला एका जाळ्यात अडकवण्याचा, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. पण तरीही ते सगळं जाळं परमेश्वरानं तोडून टाकून हा कप पुन्हा तुमच्या हातात आणून दिलेला आहे. आणि ही वेळ आहे, हा न्याय होण्याची वेळ आहे, ही वेळ ही तुम्हाला न्याय देण्याची आहे. आणि अख्खं brahmand आणि अख्खं सगळं हे असं सगळीकडं अशी गर्जना होती, असं मला म्हणजे एक फिलिंग वेगळंच येते बरं, म्हणजे गर्जना होते तुमच्या विजयाची, तुमच्या कर्तृत्वाची, तुमच्या कर्माची. ही तुमची हा विजय आहे तुमचा. आणि हा विजय ही ह्याचं हे आहे की नाही, एक सत्कार आणि तो हे बक्षीस हे तुम्हाला सगळं दिले जाते आणि ते universe देत आहे. हे तुमच्या हे तुमच्या कर्माचं आहे, हे तुमच्या चांगल्या कर्माचं हे आहे. पण ज्यांनी कुकर्म केले, ज्यांनी वाईट केलेलं आहे, त्यांचं घडा आता भरले अगदी पूर्ण, त्यांनी सगळे घड्यावर घडे सगळे भरून ठेवलेले आहेत आणि त्याला टिचकी मारण्याची वेळ आहे आता. तर ती पण ते स्वतःच करणार आहेत, ती पण ते स्वतःच, त्यामुळे त्यांच्या स्वतःसाठी दुसऱ्यासाठी खणलेल्या खड्ड्यात ते स्वतःच पडत आहेत. आपण कुणाला, तुम्ही अशी सोल आहात की तुम्हाला कुणी कितीही काही केलं किंवा कितीही त्रास दिला किंवा कुणा कितीही हे केलं तरी तुम्ही त्या गोष्टी विसरून पुढं जाताय. पण परमेश्वर विसरत नाही. त्यांच्या सोलला, त्यांच्या भक्ताला, त्यांच्या ला कुणी त्रास दिला त्यांना नाही, तिथं नाही. त्यांचं जर त्यांच्या भक्ताचं जरी चुकलं किंवा ते जरी चुकीचं हे असेल तर त्यांनाही तिथं शिक्षा आहे. शिक्षाही कुणाची चुकलेली नाही आहे. शिक्षाही आहे, मायाही आहे, प्रेमही आहे, सगळ्या गोष्टी बॅलन्स आहे. तर इथं ज्यांनी कुकर्म केले, ज्यांनी त्रास दिलाय, ज्यांनी अशा सोलना त्रास दिलाय ज्या खूप प्रेमळ आहेत, मायाळू आहेत, सगळ्यांना एकत्र धरून राहतात, एकत्र ठेवतात, सगळ्यांवर प्रेम करतात, सगळ्यासाठी पुढं असतात, सगळ्या एकमेकांना हातात हात देऊन सगळ्यांना मदतीला उभा राहतात, अशा सोलना त्यांनी त्रास दिला. अशा सोल ज्यांच्याशी रीडिंग रेझोनेट होते त्यांनी प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much. The world, जगच सगळं पूर्ण, किती छान छान कार्ड्स आहेत बघा बरं. जजमेंट आहे, क्वीन ऑफ कप्स आहे, the world आहे. हा तुम्हाला न्याय मिळण्याचा वेळ आहे. हा पिरियड जो आहे हा सगळा तुम्हाला न्याय मिळण्याचा आहे. तुमच्या सुकर्माचं, तुम्ही जे चांगले कर्म केले, तुम्ही दानधर्म केलाय, तुम्ही सगळ्यांना मदत केली आहे, मग ते कुठल्याही कामामध्ये असू दे, फॅमिलीमध्ये असू दे, तुमच्या जॉबच्या ठिकाणी असू दे, तुमच्या बिझनेसमध्ये असू दे, सगळ्याच ठिकाणी जो कुणालाही तुमच्या ह्याच्यामध्ये नसतील तरीही त्यांना जिथं ज्यांनी ज्यांनी हाक मारले तिथं तिथं तुम्ही मदतीला उभं राहायला गेलाय आणि म्हणूनच तुमचं हे सगळं अख्खं जग बदलून टाकताय universe आणि एक गर्जना करताय तुमच्या यशाची, तुमच्या उत्साहाची आणि तुमच्या कर्तृत्वाचा झेंडा. तुमच्या कर्तृत्वाचा तर झेंडा आहेच, सगळीकडे चर्चा होणार आहे तुमची, चर्चा होतीये तुमची की तुम्ही खूप पॉवरफुल सोल आहात, खूप पॉवरफुल आहात. आणि अशी म्हणजे इतकी मनमोकळी, जिच्यात अहंकार नाही आहे, स्वार्थ नाही आहे, अभिमान नाही आहे, मीपणा नाही आहे, काही नाही. फक्त एवढंच आहे की सगळ्यांना सगळं मिळालं पाहिजे, सगळ्यांना सगळं मिळालं पाहिजे, न्याय आणि न्याय मिळाला पाहिजे. सत्य असत्य हा विजय, सत्य असत्य हा विजय पराजय हे नेहमी होतच राहणार, पण यात सुद्धा बॅलन्स राहणं किती महत्त्वाचं आहे ही सोल हे तुम्ही दाखवताय आणि सगळ्यांना मदतीला पुढं जाताय तुम्ही आणि म्हणूनच हे तुमचं जग बदलतंय. हे एक तुमचं म्हणजे हे तुमची शिफ्टिंगसुद्धा असू शकते. मी इथं हे पण सांगेन की तुमचं एखादी शिफ्टिंग आहे आणि ते सुद्धा तुमच्या कर्तृत्वाचं एक हेच असेल की तुम्हाला एक हे मिळते, स्थान. हां, मी तर <laughs> thank you, thank you so much, thank you, thank you so much. तुमच्या कर्तृत्वाचं एक स्थान जे आहे, तुमचं जे तुम्ही डिझर्व करत होता, जे स्थान, जे सिंहासन, जी खुर्ची तुम्ही डिझर्व करत होता आणि त्या याची जी चावी आहे, जी की आहे, ती तुम्हाला universe देत आहेत. आणि त्या ज्या अशा सोल आहेत त्या आता अशा ह्या बघत बसणार आहेत, त्यांना आता कळणार आहे की हे जे आहे हे असंच नाही आहे, हे खोटं नाही आहे, हे खरं आहे, हे प्रामाणिक आहे, हे काम हे ह्याच्या कर्तृत्वाने मोठं झालेलं आहे. हे कुणाच्या वरदहस्तामुळे, कुणाच्या सहकार्यामुळे आणि कुणाच्याही याच्यामुळे इथपर्यंत आलेलं नाही आहे. ह्याने ह्याच्या स्वतःच्या कर्मानं आणि स्वतःच्या ताकदीनं, स्वतःच्या हुशारीनं आणि स्वतःच्या काम जे त्याचं करताय त्या ह्याच्यामुळं तुम्ही इथं आलेले आहात. भलेही ते जी सोल ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, जे तुम्हाला त्रास देते त्यांना असं वाटू दे की हे कसं वर आलेत किंवा कुठं आलेत, पण तुम्हाला माहीत आहे, तुमच्या परमेश्वराला माहीत आहे. आणि म्हणून एवढी मोठी एनर्जी इथं आलेली आहे. ही खूप मोठी एनर्जी आहे. The Hierophant, the world, queen of cups आणि जजमेंट, की म्हणजे तुमची पॉवरच पॉवरफुल आहे, तुमचा औरा पॉवरफुल आहे, तुमची पॉझिटिव्हिटी आहे, खूप खूप पॉझिटिव्हिटी आहे आणि खूप गॉसिप तुमच्याबद्दल होणार आहे की असं जय जयकार तुमचा, मला असा शब्द ऐकू येतोय. एक शंखनाद होते की नाही, जसं एक आपण एक काहीतरी जिंकल्यावरचा जो आनंद असतोय की नाही, तो आनंद तुमच्यामध्ये येतोय. जी जिंकताय तुम्ही जिंकताय आणि हा आनंद इथं सेलिब्रेट होतोय, तुमच्या आयुष्यात सेलिब्रेशन येते. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much, thank you so much my beautiful soul family. Thank you, thank you so much. The chariot, कसले भारी कार्ड्स आहेत, कसले मस्त कार्ड्स आहेत. Thank you, thank you so much. मी काय म्हणणार, तुमची एक शिफ्टिंग आहे, तुमची एक शिफ्टिंग आहे, तुम्ही शिफ्ट होताय. The chariot, तुम्ही बॅलन्स आहात आता. तुम्ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह हा काय प्रकार नाही आहे. तुम्हाला फक्त सगळ्यांबरोबर एकत्र राहायचं आहे, तुम्हाला पुढं जायचं आहे आता. आता ज्या गोष्टींनी तुम्ही मागं म्हणजे कितीही प्रयत्न केले तरी तुम्ही मागं राहत होता, कारण तुम्ही इनबॅलन्स होता. तुम्ही सगळ्यांवर विश्वास ठेवत होता, तुमच्या सगळे जे सिक्रेट्स आहेत ते सगळ्यांना सांगत होता, तुम्हाला माणसं ओळखता येत नव्हती. सहज सर म्हणजे तुम्ही तुमच्यासारखे सगळ्यांना समजत होता आणि म्हणून ती माणसं त्यांनी तुम्हाला गृहीत धरलं, तुम्हाला गृहीत धरून तुम्हाला अडचणीत आणून तुम्हाला त्रास दिला. पण तुम्हाला हेही सांगितलं जातं यापुढं आता या गोष्टी तुमच्या आयुष्यात एक नवीन परिवर्तन होते, एका नवीन अध्यायाची सुरुवात होत्या. तर ह्या अशा जी अशी कुकर्मानं भरलेली माणसं आहेत, जी अशी हे आहेत, त्यांच्या ह्याच्यात नाही यायचं, त्यांच्यात नाही पडायचं.
फक्त तुम्ही तुमच्या लाईफवर आता फोकस करायचा आहे. तुम्हाला कसं पुढं जायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या स्वतःच्या कामावर तुम्हाला फोकस करायचा आहे. तुम्हाला इतरांशी नाही, तुम्ही कम्पेअर कधीच केलं नाही, पण ती लोकं तुमच्याशी कम्पॅरिझन करतात, ती खोटं बोलतात, ती त्रास देतात तुम्हाला आणि तुम्हाला तुमच्या स्थानापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करतात इथपर्यंत जाण्यापासून. पण तुमच्यातली प्युअरिटी आणि तुमच्यातली पॉझिटिव्हिटी तुम्हाला इथं जाण्यापासून रोखणार नव्हतीच आणि रोखलेलं नाही. तुमचं हे स्थान तुमच्यासाठीच आहे, तुम्ही तिथपर्यंत पोहोचताय. हे द चॅरिटीचं कार्ड आहे आणि खूप छान, खूप पॉझिटिव्ह कार्ड आहे. इतकी भारी रीडिंग झाली ना, मस्तच. Thank you, thank you so much, thank you, thank you so much. खूप छान रीडिंग झाले. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ज्याच्या कुकर्माचा घडा भरतोय ना त्याला आता कळेल की काय खरं असते, काय खोटं असते, तर ते त्यांचं त्यांना रिअलाईज होईल. Thank you, thank you so much. कोणाच्या कुकर्माचा घडा भरतोय? ग्रॅटिट्यूड, ग्रॅटिट्यूड, तुम्ही ग्रॅटिट्यूड देताय, thank you म्हणताय परमेश्वराला, खूप खूप thank you म्हणताय. तुमच्या आई असतील, तुमचे ज्यांनी ज्यांनी तुम्हाला तुमच्या त्या स्ट्रगलच्या काळात तुमच्यासाठी जे तुम्हाला जे इतकं त्रास झाला तुमच्या ह्या कर्माच्या ह्याच्यामध्ये, तर त्या जर्नीमध्ये तुम्हाला जो त्रास झाला, तुम्ही जे भोगलाय, तुम्हाला जे अनुभव आले, तुम्हाला एकटं पडला, ह्या सगळ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी तुम्हाला साथ दिली, परमेश्वराने असू दे, तुमच्या जवळचे कोणी असू दे किंवा तुमचे मित्र मैत्रिणी कोणी, सगळे सगळे, त्यांना सगळ्यांना तुम्ही ग्रॅटिट्यूड पे करताय, thank you म्हणताय. कारण त्यांच्या साथीमुळं आणि त्यांच्या साथ आहे, त्यांचं हे आहे, सपोर्ट आहे, म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचला. कसं असते, आपण किती स्ट्रगल केला, आपण काय केलं तरी आपल्या आजूबाजूला अशा सोल असतात, प्रत्येक सगळ्याच काय अशा खोट्या आणि हे नसतात, तर अशा खऱ्यासुद्धा सोल असतात. ते फक्त आपल्याला ओळखता आलं पाहिजे. कुणीतरी आपल्याला एखादी गोष्ट चुकीची आहे म्हणून म्हटलं तर त्यातून आपण काय घेतोय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. एखाद्या गोष्टीसाठी सांगितलं तर त्यातनं आपण काय घेतोय, हां ठीक आहे, हे मला करायचं आहे, हे मला करायचं आहे, यातून मला चांगलं कळालं काहीतरी, कुठंतरी माझा अहंकार संपला किंवा मी काहीतरी चुकीच्या ह्याच्यावर जात होतो तर त्यातून मी बाजूला आलो, हे तुम्हाला कळतंय. म्हणजे तुमच्या कर्माकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे, त्यामुळं तुमच्या आयुष्यात हे आता सगळं हे एवढं सगळं अबंडन्स तुमच्या आयुष्यात येतंय. सोपं नाही आहे हे कार्ड. खूप पॉझिटिव्ह हे करून एनर्जीमध्ये जाऊन आणि वेगळ्या एका ह्याच्यात झोनमध्ये हे सगळं होत असतं आणि मगच एवढी पॉवरफुल एनर्जी येत असते. ही एनर्जी तुमचीच आहे, तुमचीच एनर्जी मी पिक करते आणि इतकी पॉझिटिव्ह आणि इतकी पॉवरफुल सोल फॅमिली माझी आहे, त्याबद्दल मला खरंच प्राऊड वाटतंय. आणि thank you, thank you so much universe ना, महादेवांना, श्रीकृष्णांना, सगळ्या सगळ्या brahmand ला thank you, कारण मला इतक्या छान, इतक्या ब्युटिफुल अशा छान सोल्स फॅमिलीशी मला कनेक्ट केलं. Thank you, thank you so much. बघूया रिजेक्शन.
मी तेच म्हटलं, तुमच्यात क्वालिटी आहे, क्वालिटीज आहेत, तुमच्यात क्वालिटीज आहे, तुमच्यात कर्तृत्व आहे, खरेपण आहे, प्रामाणिक आहात, काम करून दाखवण्याची धमक आहे, जे काय हातात घेतलं ते पूर्ण करण्याची धमक तुमच्यात आहे, तरीसुद्धा तुम्हाला रिजेक्ट करण्यात आलं का? कारण ह्या अशा आजूबाजूला अराउंड तुमच्या सगळ्या अशा निगेटिव्ह सोल होत्या आणि त्या तुम्हाला कधी बाहेर पडूच दिलं नाही त्यांनी. पण तुम्ही आता बाहेर पडलाय, तुम्ही ह्यांच्या चक्रव्यूहातनं बाहेर पडलाय आणि तुमचं म्हणूनच या सगळ्या जर्नीमध्ये, ह्या सगळ्या एका नवीन प्रवेशद्वारामधून, म्हणजे नवीन एका अध्यायात तुमचं असं जल्लोषात स्वागत होतंय असं आणि छान स्वागत होतंय. तुम्ही ह्या सगळ्या कंजस्टेड ह्याच्यातून बाहेर पडलेला आहात असा मेसेज आहे. तुम्ही तुमच्यासाठी जे तुमच्या अराउंड जे कंजेस्टेड सगळं वातावरण होतं की नाही, त्या वातावरणातून तुम्ही बाहेर पडलाय, कम्प्लिशन पूर्ण करताय तुम्ही. तुम्ही सगळं हे पूर्ण केले कारण एक नवीन जन्म झालाय तुमचा, तुमची सोलच नव्याने पुन्हा उभरते, नव्याने बाहेर येते. कारण एक नवीन पुनर्जन्म जेव्हा आपण म्हणतो, पुनर्जन्म म्हणजे काय असते हो, जेव्हा आपल्यातल्या चुकीच्या किंवा निगेटिव्ह एनर्जीज निघून जातात, आपल्या आसपासच्या एनर्जीज निघून जातात, आपण बॅलन्स होतो, आपल्यात नवीन नवीन म्हणजे आपला बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, आपल्या जगण्याचा, वागण्याचा, बोलण्याचा दृष्टिकोन बदलतो, आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागतो. एका चुकीतही जेव्हा एखादा प्रॉब्लेम असतो त्या प्रॉब्लेम्सकडं बघताना सुद्धा आपण पहिले त्याच्याकडे सोल्युशन काय आहे याच्याकडे बघतो, तर त्या सोल्युशनवर तुम्ही बघताय, ते काम तुम्ही करताय आणि म्हणून हे संपते संपते. पुनर्जन्म म्हणजे हेच असते आणि हा तुमचा पुनर्जन्म होतो, एक नवीन अध्यायाची सुरुवात होते. मी तुम्हाला इथंच सांगितलं. आणि तुमच्याबरोबर ह्या अध्यायामध्ये universe आहेत, सगळी तुमची सोल फॅमिली आहे, आर्केंजल आहेत, हे सगळे तुमच्याबरोबर आहेत असं तुम्हाला मेसेज दिला जातोय. त्यामुळे तुम्ही न घाबरता, न डगमगता तुम्ही तुमच्या ह्या अध्यायामध्ये प्रवेश करायचा आहे असा तुम्हाला मेसेज दिला जातोय. Thank you, thank you, thank you so much. And pass. तुम्हाला अडवले, तुम्हाला अडवले, तुम्हाला थांबवलं नाही, ह्या कुकर्माचं फळ त्यांना मिळणार. ते काय त्यांचे घडे भरले इथपर्यंत, ह्या सगळ्या प्रवासात इथपर्यंत यासाठी हे सगळं आयुष्यात झालंय, हे सगळं झालंय म्हणून इथपर्यंत आलाय. लक्षात घ्या, ह्या आयुष्यात ह्या सगळ्या घडामोडी घडल्यात आणि हे सगळं तुम्ही खूप धैर्यानं, धीरानं आणि खूप कॉन्फिडन्सनं, म्हणजे अगदी परमेश्वराला समर्पित होऊन तुम्ही ते त्याच्याशी फेस केलाय ते तुम्ही, आणि म्हणून तुमच्या आयुष्यात तुम्ही स्टेबल झालेले आहात. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रीडिंग कशी वाटली मला नक्कीच सांगा. तर बघूया कोणाच्या कुकर्माचा घडा भरतोय लवकरच, त्यांना त्यांच्या कुकर्माचा घडा भरून जो न्याय तुम्हाला मिळणार आहे तो मिळणारच आहे. तर तुमचं जग बदलणार 100%, कारण हा परमेश्वरावरचा विश्वास आहे, हा महादेवावरचा विश्वास आहे. Intention and purpose, divine intention work.
The divine director. आता डिवाइन मी काय म्हटलं, इथं परमेश्वरानं ठरवलेलं आहे कुठली फिल्म कधी शूट होते आणि कधी रिलीज करायची हे त्यांचं त्यांनी ठरवलेलं असतं. आणि हे तुमचं डिवाइन टायमिंग आलं आहे, हे नवीन अध्यायाचे तुमच्या सुरू झाले आणि हे आता फिल्म रिलीज होण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे ॲज अ डिवाइन डायरेक्टर हे तुमच्या आयुष्यात तुमची ही फिल्म जी आहे, जी खूप अशी छान आहे, हे की नाही, ती रिलीज होती आहे, नवीन अध्यायात प्रवेश करताय. सुख आणि दुःख हे खूप काळासाठी नसतं आयुष्यात, तर ते एक थोड्या काळासाठी असतं, येतं निघून जातं. आपण ते त्यात फक्त आपण थोडंसं इनबॅलन्स कधी कधी होतो, पण नाही व्हायचं आहे असं universe सांगतात. जेव्हा तुम्ही बॅलन्स असता तेव्हा तुम्हाला सुख किंवा दुःख हे नाहीच आहे. जेव्हा तुम्हाला कळतं हे स्थिर नाही आहे, तेव्हा तुमच्या आयुष्यात तुम्ही सगळं पुढं जाता. अचानकपणे आपल्याला धक्का देण्यासारख्या गोष्टी आयुष्यात घडतात, पण घडल्या म्हणून आपण त्यात थांबून जायचं नाही, त्यात थांबून जायचं नाही. माझ्या एका सबस्क्रायबर्ससाठी हे असेल मे बी की थांबून नाही जायचं, आपण पुढं जायचं, पुढचा विचार करायचा, सोल्युशनवर लक्ष द्यायचं, हे universe तुम्हाला सांगतात. कारण आयुष्यात एखादी व्यक्ती आयुष्यातून निघून गेली म्हणून आयुष्य कधीच थांबत नाही. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, जे आपल्यावर प्रेम करणारे आजूबाजूला लोक असतात, त्यांच्यासाठी आपण जगायचं असतं. आणि कुणासाठी जगण्यापेक्षा आपण पहिले स्वतःसाठी जगायला पाहिजे. दुसऱ्यावर प्रेम करण्याच्या अगोदर आपण स्वतःवर प्रेम करायला पाहिजे, हे universe सांगतात. सेल्फ लव्ह करा, स्वतःवर प्रेम करा. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करताय त्यावेळेला तुमच्या लक्षातही येणार नाही. जेव्हा तुम्ही बॅलन्स व्हाल, जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल, सेल्फ लव्ह कराल, तेव्हा तुमच्या लक्षातही येणार नाही. आजूबाजूला कोण असलं तरी नसलं तरी त्यात तुम्ही एकदम छान तुमच्या ह्याच्यामध्ये असाल. अशी एनर्जी आहे. Thank you so much. Divine healing. आणि जे तुमच्या आयुष्यात झालं हे हिलिंग प्रोसेस होती, हिलिंगसाठीच तुमच्या आयुष्यात ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. कारण ज्यांनी त्यांचा कुकर्माचा घडा भरला तो त्यांच्या कर्माचा होता, त्यांच्या कर्माचा होता, त्यांना ते आता मिळणार. त्यांच्या कुकर्माचा त्यांना आणि तुमच्या सुकर्माचा तुम्हाला, असं प्रत्येकाचं एक डिवाइन टायमिंग असतं आणि ते डिवाइन टायमिंग तुमच्या आयुष्यात आले. खूप सेन्सिटिव्ह, खूप छान आणि एक तुम्हाला रिस्टार्ट करण्यासाठी एक झालं. कारण तुम्ही इथे जन्म ह्या सगळ्या गोष्टींसाठी नाही घेतलेला आहे की मी ह्याचं काय झालं त्याचं काय झालं, बारीक सारीक गोष्टी ज्या असतात त्याच्यासाठी नाही, तर तुम्ही खूप मोठं कार्य करण्यासाठी जन्माला आलेले आहात. तुम्हाला खूप मोठं कार्य करायचं आहे आणि ह्या कार्यामध्ये हे अडथळे येत होते, म्हणून परमेश्वराने universe ने ह्यांना बाहेर काढले तुमच्या आयुष्यातून. कारण जोपर्यंत ह्यांनी हे करणार नाहीत ना, तोपर्यंत तुमच्यातली खरी सोल जागी होणार नाही. मला तर इथं mahakali चा हे दिसते की जोपर्यंत हे समोर आले नाहीत ना तोपर्यंत तुम्ही तुमचा हत्यार बाहेर नाही काढणार. असं काहीच ऊर्जा इथं जाणवते आणि हीच ऊर्जा तुम्हाला तुम्हाला पुढं घेऊन जाते. ह्याच ऊर्जेतून तुम्ही पुढं आला, पूर्णपणे बॅलन्स झालेले आहात. त्यामुळे त्या ऊर्जेला सुद्धा खरं तर thank you म्हणायला पाहिजे, कारण हे जर आडवे आले नसते तर तुम्ही तुमच्या मूळ रूपात आला नसता, हे की नाही. त्यामुळं अशा सगळ्या असोल असतात आयुष्यात, त्यांना कधी कधी thank you म्हणायला लागतं आणि सॉरीही म्हणायला लागतं, कारण आपल्याला आपल्या आयुष्यात पुढं जायचं आहे ना, यांच्यासाठी थांबायचं नाही आहे. त्यांना त्यांच्या कुकर्माचा जे काय फळ आहे ते मिळते, त्यामुळं तुम्ही थांबू नका असं तुम्हाला सांगितलं जाते. Thank you so much soul friend Radha. मी काय म्हटलं तुम्हाला, मला असं एक ऊर्जा वेगळी जाणवत होती, mahakali ची ऊर्जा, श्रीराधांची ऊर्जा आहे नाही, वेगळीच ऊर्जा जाणवत होती, कारण तुम्ही तुमच्या मूळ रूपात आला. तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातलं तुमचं सौंदर्य, तुमचं प्रेम, तुमचं माया, तुमची शक्ती आणि तुमचं जे एक तुमचा आवरा आहे तो वेगळाच आहे. कारण ह्याला धक्का हे असं श्रीराधांसारखं तुमचं कर्तृत्व आहे, तुमचं रूप आहे. त्यागाच्या ज्या त्या देवी आहेत त्या त्याग आणि प्रेम या त्याचं समर्पणाचं एक मोठं उदाहरण आणि मोठी एक ते हे आहे श्रीराधा. आणि तेच तुमच्यात त्यांच्यासारखाच गुण तुमच्यात आहे. तुम्हीही स्वतः प्रेमानं समर्पित सगळीकडं तुम्ही हे करताय, सगळ्यांना प्रेमानं मायेनं, कुणीही कितीही कसंही तुमच्याशी वागलं तरी सगळ्यांवर तुम्ही प्रेम करताय. तुम्ही त्यात कधीही दुजाभाव किंवा नाही आहे हे करायचं, मी का करू, ह्याने माझ्याशी असं वागलं, असं कधीच तुमच्या ध्यानी मनी नसतं. आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढं म्हणजे ते सगळं विसरून तुम्ही पुढं जाताय. आणि म्हणूनच श्रीराधा आहे. आणि श्रीराधा आता हील देत आहेत तुम्हाला, हील करतायत, त्या हार्मनी आणतायत तुमच्या नात्यांमध्ये, तुमच्या प्रेमामध्ये. जे तुम्ही वाट बघत होता, ज्याची तुम्ही वाट बघत होता, त्या सगळ्याची ते सगळं तुम्हाला मिळते. महालक्ष्मी आहेत त्या स्वतः तुमच्या आयुष्यात अबंडन्स येतोय. द वर्ल्डचं कार्ड आहे आणि ही सगळी एवढी मोठी एनर्जी आहे. Thank you, thank you, thank you so much. Jai Shrikrishna, Radhe Radhe, Har Har Mahadev. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रीडिंग हवी असेल तर तुम्ही मला त्या नंबरवरून मेसेज करू शकता. Okay, thank you, thank you so much, bye.